नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज आपल्याकडे काय स्पेशल बेत आहे तर चला बघूया. मग आज आपण बनवणार आहोत कोळंबीचा पुलाव. तर याच्यासाठी बघा मी कोळंबी कशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि साफ करून घेतलेली आहे. तर मग आता आपण कोळंबीला लावण्यासाठी मी घेत आता सगळ्यात आधी ना आपण कोळंबीला लिंबू लावून घेऊया आणि हळद आणि मीठ. आणि अद्रक लसूणची पेस्ट. हे ना आता व्यवस्थित याला छान असं लावून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचा. ते ना मी सगळं व्यवस्थित असं लावून घेतलं कोळंबीला आणि आता याला आहे ना आपण रेस्ट करायला ठेवून देऊया दहा पंधरा मिनिटं. पुलाव बनवण्यासाठी ना आपण आपल्या आवडीप्रमाणे तांदूळ घ्यायचे, कोणतेही तांदूळ आपण घेऊ शकतो. तर मी आता आहे ना हा बिर्याणीचाच तांदूळ पुलाव बनवण्यासाठी घेतलेला आहे. आणि याच्यासाठी ना मी आता मसाला कसा करणार आहे तर मी घेतले आहे हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, अद्रक लसूण आणि चवीप्रमाणे इथे मीठ घेतले. ते चवीप्रमाणे थोडं कमीच घेतलं कारण आता आपण कोळंबीला मीठ लावलेलं आहे म्हणून मी कमीच घेतलं आहे. आणि आपले घरातले मसाले बघा, काळा मसाला, लाल मसाला आणि धना पावडर घेतली आहे, गरम मसाला पावडर, हळदी पावडर. हे आता आपण पुलावसाठी हे मसाले घेतलेले आहे. आणि इथे मी घेतलेला आहे आपला खडा मसाला, हा गरम मसाला मी घेतला आहे. त्याच्यामध्ये मी दोन आपले कोकमचे तुकडे घेतलेले आहे, दोन वेलची घेतली आहे, मिरे घेतले चार पाच, त्याच्यानंतर मी चार पाच लवंगा घेतल्या, दोन चक्री फूल, दालचिनीचे तुकडे आणि तमालपत्र दोन घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना बघा इथे मी ना चॉपरमध्ये ना असा कांदा आणि टोमॅटो, हे मी मीडियम साईजचे तीन कांदे घेतले आणि मस्त दोन मोठे मोठे टोमॅटो घेतलेले आहे. तर मी हे चॉपरमध्ये असे बारीक करून घेतले कारण जेणेकरून आपली पेस्ट लवकर तयार होते. जेव्हा आपण तेलामध्ये फोडणी दिली की कांदा लवकर गळतो, म्हणून मी चॉपरमध्ये जरा चांगलं व्यवस्थितच घेतले करून, कारण हाताने एवढं बारीक होत नाही म्हणून मी चॉपरमध्ये हे बारीक केलं. तर चला मग आता मी हा मसाला जो आहे ना तो मिक्सरला पहिले वाटून घेते आणि मग पुढचे आपण फटाफट आपला होणारा हा पुलाव आहे कोळंबीचा, खूप टेस्टी आणि एकदम लवकर होणार आहे आणि खायला तर एवढा मजेदार लागतो की बघाच आता कसं होणार आहे ते. आणि अद्रक लसूणची पेस्ट आपण कोळंबीला लावली आहे म्हणून आता अद्रक लसूण मी बरोबर आपल्या पुलावच्या साईजनेच घेतला, आपल्याला जेवढं हवं तेवढंच घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने ना मी हा आपला मसाला सगळा छान असा बारीक वाटून घेतलेला आहे आणि एकीकडे मी आता आहे ना पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता हे चांगलं तापलंय तर याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल टाकल्यानंतर याच्यात सगळ्यात आधी ना आपल्याला टाकायचे आहे खडे मसाले.
आपले खडे मसाले बघा सगळे छान असे याच्यामध्ये तळून झालेले आहे. आता याच्यात कांदा टाकते. आता याच्यामध्ये कांदा आहे ना व्यवस्थित परतून घ्यायचा. एवढा झटपट होणारा हा कोळंबीचा पुलाव आहे आणि हा खायला पण एवढा टेस्टी लागतो ना, म्हणजे आपल्या मुलांचं तरी नक्कीच फेवरेट होणार हा, कारण मुलं तर खूप आवडीने खातात हा पुलाव. आणि आपल्याला जसं तिखट हवं ना त्या पद्धतीनेच तिखट वापरायचं, हिरवी मिरची वगैरे. आणि याच्यामध्ये आता लगेच टोमॅटो टाकून घेते. आपल्याकडे चॉपर नसेल तर आपण हाताने बारीक कापायचं, काही हरकत नाही. आणि याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आधी. मीठ टाकलं म्हणजे हे कसं लवकरच आपलं गळणार. तेल सुटेपर्यंत ना आता आपण आपले कांदा टोमॅटो सगळं छान असं परतून घेतलेलं आहे. आणि बघा आता कसं तेल पण सुटलंय ना त्याला. तर आता तेल सुटल्यानंतर काय करायचं, मग याच्यामध्ये आपले जे मसाले आहेत ना हे सगळे मसाले असे टाकून द्यायचे. हे फक्त आपल्याला थोडंसं मसाले असे छान बनवायला जरासं मेहनत आहे, नाहीतर आपला पुलाव लगेच रेडी होतो. कारण आपलं ही जी आता ग्रेव्ही होणार आहे ना, जेवढी छान टेस्टी होणार ना तेवढा आता आपला पुलावला टेस्ट छान येणार. एकदम सिंपल आणि आपल्या घरगुती मसाल्यांमध्ये होणारा हा आपला पुलाव आहे कोळंबीचा. किती छान मसाले परतले. याच्यानंतर लगेच आपली कोळंबी जी आहे ना ती कोळंबी याच्यामध्ये टाकायची परतायला.
ही कोळंबी पण याच्यामध्ये ना पाच ते दहा मिनिटं छान अशी परतून परतून घ्यायची. ही कोळंबी बघा मी चांगली ना दहा मिनिटं छान अशी परतून घेतलेली आहे. याने काय होतं की आपली कोळंबी पण याच्यामध्ये मग फ्राय होते. थोडी कोळंबी फ्राय झाली की पुलाव खायला जास्तच टेस्टी लागतो, मग पुलावमध्ये ही खायला खूप छान लागते. म्हणून याला आहे ना पहिले छान असं मसाल्यांमध्ये परतून परतून घ्यायचं, जेणेकरून आपली कोळंबी याच्यात छान फ्राय झाली पाहिजे. आता आपली बघा छान झालेली आहे फ्राय. मग मी आता जे आपले हिरवे हिरवं वाटण जे वाटलेलं आहे ना ते टाकते वरतून. आता हा जो पुलाव आहे ना तो माझ्या मुलांचा खूप फे फेवरेट आहे, एकदम माझ्या मुली खूप आवडीने खातात. आणि नक्कीच अशा प प्रकारे करून बघा किती छान होतो ते मला कमेंट्समध्ये सांगा. खूप छान आणि टेस्टी होतो. आता बघा हे सगळे मसाले आपले छान असे परतून झालेले आहे. यालाही मी पुन्हा चांगलं सात आठ मिनिटं छान परतून दिलं आहे. आता याच्यामध्ये ना तांदूळ टाकायचे. हे तांदूळ मी धुवून घेतलेले. आता हे पण आपण आहे ना व्यवस्थित सगळं परतून परतून घ्यायचं. आणि मी जी कोळंबी टाकली होती ना त्याचं हे जरा उरलेलं आहे पाणी. हे हळदी लिंबूचं पाणी, अद्रक लसूण त्याच्यामध्ये आपण सगळंच लावलेलं होतं ना, तर हे तसंच राहिलं होतं. आणि याला पण आपण चांगलं पाच दहा मिनटं छान असं परतून परतून घ्यायचं. म्हणजे याच्यामध्ये ना हा तांदूळ पण चांगला परतून घ्यायचा, जेणेकरून तांदूळ पण थोडासा असा जरा छान फ्राय झाला पाहिजे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला तूप आवडत असेल तर टाका, नसन आवडत तर नका टाकू, काय हरकत नाही. आवडत असेल तर टाकायचं, नसन आवडत तर नाही टाकलं तरी चालतं.
हे ना असं चांगलं असं फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे बघा आपलं किती छान फ्राय झालंय ना. आता याला शिजायला अजिबात वेळ लागत नाही आपल्याला. आता अजून दहा मिनिटांमध्ये आपला पुलाव फुल रेडी होतो आणि एकदम अशी टेस्ट, त्याची टेस्ट बघाल ना हॉटेलचं पण तुम्हाला आवडणार नाही, एवढा टेस्टी होतो. आणि एक साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बघा. आता आपण याच्यामध्ये ना गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकलं की तो लगेच शिजतो. अंडे आहेत ना ते पहिले सगळं ते पाणी व्यवस्थित त्याच्यात टाकून द्यायचं. गॅस फास्टच ठेवायचा. हे सगळं गरम पाणीच मी घेऊन टाकते याच्यामध्ये. इकड इकडून आता गरम पाणी टाकलं की बघा लगेच उकळी येते की नाही, लगेच उकळी आली आहे याला. आता उकळी आली याला आता ना झाकून ठेवायचं, पाच ते सात मिनिटं झाकायचं. आणि आता आपण जेवढे तांदूळ घेतले ना त्याच्या डबल पाणी टाकायचं. एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी टाकायचं. आणि हे सगळे मसाल्याची भांडी व्यवस्थित तेच धुवून सगळं मसाल्याचं पाणी याच्यामध्ये टाकायचं. हे बघा लगेच आपली उकळी येते. गरम पाणी टाकलं की लगेच उकळी येते. आणि हे सगळं छान असं गरम पण झालेलं असतं ना आपलं, आपण छान सगळं परतून परतून घेतो. असं सगळं व्यवस्थित एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे खाली त्या जराही जळालं नाही पाहिजे, मसाला लागला नाही पाहिजे, म्हणून छान हलवून घ्यायचं सगळं. आणि अशी एकदम कडकडीत उकळी येऊन द्यायची. आणि आपल्याला जसं पाणी हवं ना तसं तेवढ्या प-, प्रमाणामध्ये आपण पाणी, गरम पाणी टाकून घ्यायचं. आणि तांदूळ नवा असेल तर त्याला पाणी जरा कमीच लागतं, म्हणून तांदूळ बघून पण पाणी वापरायचं. जुना तांदूळ असेल तर त्याला जरा थोडंसं जास्तच लागतं. आता हे सगळीकडून अशी कडकडीत छान त्याला उकळी येऊन द्यायची. आता गॅस स्लो करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. आता डायरेक्ट हे झाकण आहे ना आपण सात मिनिटाने उघडूया. आपल्याला झाकण आता सात मिनिटानंतर आपला बघा पुलाव कसा रेडी झालेला आहे ना. तर याला आहे ना पुन्हा असं सगळी पलटी मारून घ्यायची. पाणी पुरेपूर सगळं आटलेलं आहे आणि थोडी पलटी मारून घ्यायची आणि पाच मिनिटं त्याला झाकून वाफेत तसंच ठेवायचं. ते थोडं हलकं हलकं जे पाणी आहे ना त्याने पण तो व्यवस्थित सुका होऊन जाईल.
आता याला ना मी पुन्हा असं पाच मिनिटं आहे ना व्यवस्थित झाकून ठेवते. हे बघा मंडळी, आता आपला पुलाव रेडी झालेला आहे. बघू शकतात किती परफेक्ट पण तो शिजलेला आहे. बघा, एकदम परफेक्ट शिजला आहे. आणि ही कोळंबी पण बघा व्यवस्थित शिजली आहे ना, हाताने तुटते, व्यवस्थित शिजली आणि असं एकदम छान मोकळा झालेला आहे. आणि किती कमी टायमामध्ये होणारा आपला पुलाव आहे बघा, आणि तेवढाच टेस्टी आणि तेवढाच छान. तर चला मग आपण जेवायला घेऊया. चला मग आता आपण जेवायला घेऊया. या सगळे तुम्ही पण. मग मंडळी आता सगळ्यांनी जेवायला या. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आपला पुलाव कसा झाला आहे. आणि एक साईडला इथे ना कोळंबी पण अशी छान फ्राय केलेली आहे. याची काही मी रेसिपी घेतली नाही, पण तुम्हाला जर आवड आवडत असेल तर मला सांगा, मी याची पण तुम्हाला रेसिपी दाखवेल मी कशी फ्राय केली आहे. आणि आता सगळ्यांनी जेवायला या, सगळ्यांनी आता जेवायला या.